शांत निवांत शिशिर रसरला, सळसळता हिरवा वसंत आला, कोकिळेच्या सुरावटीनं चैत्र पाडवा दारी आला, चैत्र पाडवा दारी आला. असेच काहीसे भाव sanjay narvekarच्या पाच पत्नींच्या मनात असतील, कारण पाच नारींचा नवरा बनलेल्या संजयचा paach naar ek bejaar हा सिनेमा येत्या सहा एप्रिलला रिलीज होतोय. सिनेमाच्या शूटिंग दरम्यान संजयला या पाचही जणींनी पुरतं बेजार करून टाकलं होतं. पण नववर्षाचा सण म्हणजेच गुढीपाडवा साजरा करताना मात्र त्या पाचही जणींचा उत्साह कमी पडत नव्हता. संजयच्या घरी गुढी उभारून या साऱ्यांनी सिनेमाला यश मिळावं अशी इच्छा व्यक्त केली. सिनेमाच्या टीमला पाडव्याच्या शुभेच्छा देत त्यांच्याशी गप्पा मारल्यात आमची प्रतिनिधी प्रणाली मोरेनं.
paach naar ek bejaar ही मराठी फिल्म लवकरच रिलीजच्या वाटेवर आहे. अर्थातच आपल्या सोबत त्यांनी आज गुढीपाडवा हा आपला मराठमोळा सण साजरा केलाय. आपण त्या टीमशी आज भेटणार आहोत. आता गुढीपाडवा पण साजरा केलाय आपण आपल्या टीम सोबत. अ, कशी मजा असते, कारण सेटवरही आपण जेव्हा वातावरणात वेगळं असतं थोडं घरच्यापेक्षा, पण ती मजा असते, धमाल असते. त्यामुळे हा गुढीपाडवा तुम्ही कसा एन्जॉय केला?
अ, पाचींबरोबर करताना मजा आली. मुळात अ, एकतर अ, गुढीपाडवा साजरा करायचा फार कमी वेळा अ, नशिबात येतं, पण जेव्हा असं ग्रुपमध्ये आणि सिनेमाच्या ह्यांच्यावर करताना एकतर अ, ते साजरा करताना काय काय केलं शूट करताना ते पटकन असं एका सेकंदात किंवा त्या पंधरा सेकंदात खर्रकन येऊन जातो, तो अख्खा सिनेमा डोळ्यासमोर येऊन जातो. गमती जमती ते काही वा चांगले प्रसंग, काही वाईट प्रसंग, काही म, चिडचिड वगैरे ते सगळे डोळ्यासमोर येतं. आणि ते आपण म्हणतो ना, जेव्हा भूतकाळातल्या काही आठवणी आपण आठवतो तेव्हा अ, चांगल्या असो वाईट असो, पण आपल्याला एक आनंद देऊन जातात. तशा प्रकारचा एक आनंद असा येऊन गेला.
आपण गुढीपाडव्याला नवनवीन संकल्प करतो. सिनेमाच्या निमित्ताने आज गुढीपाडव्याला काय नवीन संकल्प करणार आहेस?
अ, संकल्प हो, खरंच होतात, खूप संकल्प होतात आणि पण त्यातले पूर्ण होत नाहीत. त्यामुळे यावेळी मी जो संकल्प मी पूर्ण करू शकेन असा संकल्प करणार आहे की मी यावेळी काहीच ठरवणार नाही आहे. त्यामुळे ते पूर्ण करू शकेन मी, कारण मी काही ठरवलं तर ते काही फार मनावर घेऊन पूर्ण करत नाही खरं सांगायचं तर. पण अ, शक्य तितकं चांगलं काम करायचं आहे, बघू आता.
चित्रपटातली भूमिकाही अ, तुझी वेगळी आहे, कारण विनोदी टच आहे सिनेमाला. त्यामुळे अ, गुढीपाडव्याच्या निमित्ताने लोकांना काय सांगशील, सिनेमा पाहायला या, कशा प्रकारचा सिनेमा आहे काय?
अ, खरं तर गुढीपाडवा म्हणजे आपला मराठी कॅलेंडर प्रमाणे चैत्र महिना सुरू झाला आहे. चैत्रापाठोपाठ लगेच वैशाख म्हणवा, त्यामुळे चैत्राच्या झळा आत्ताच आपल्याला जाणवायला लागल्यात. तर एवढ्या उन्हाळ्यात आमचा चित्रपट हा एक आल्हादकारक गारवा घेऊन येईल एवढं नक्की.
मला फक्त श्रावण माहिती आहे, कारण की माझा बर्थडे येतो श्रावणमध्ये.
ओ, खूप झालं, खूप झालं.
नाही, पण आज तू अ, एकदम एक पारंपरिक वेशभूषेत आहेस, ते सगळं तुला झेपतंय, झेपलंय ना? म्हणजे
आता मला चक्कर येते, मला मला माझ्या कॉस्ट्युम मध्ये यायचंय मिनिमम.
गुढीपाडवा आपण साजरा केला, खूप सोनं दिसतंय अंगावर, काय आहे म्हणजे एकदम
आपला सण आहे, पहिला सण आहे, न- नवीन वर्ष आपलं सुरू होत आहे, तर त्या दिवशी तर नटायलाच हवं.
खास वेळ काढून एकदम तू पूर्ण तयारी करून आलेली दिसतेस. काय घ- घरामध्ये राहुलला नेमकं कशा प्रकारे <laughs> खूप खूप त्याच्याकडनं खर्च करून घेतलं असं वाटतं?
हा, म्हणजे अं, राहुलला चक्करच आली होती जेव्हा मी त्याला म्हटलं की आपल्याला सोनाराकडे जायचंय आणि सगळं घ्यायचंय. पण आता काय झालं, आता सात वर्ष झाली आहेत लग्नाला, त्यामुळे तो जरा आता सेटल झालाय आता तर.
एक एक दागिना तयार केलाय.
मग आहे.
अ, मागच्या वर्षी मी खरंच अ, संकल्प नव्हता केला गुढीकडे, पण अ, हे मागितलं होतं की मला चांगल्या लोकांबरोबर चांगल्या अम, का कामं करायची आहेत. तर अ, ती विश माझी पूर्ण केली ह्या निमित्ताने, कारण का मला चांगली लोकं भेटली, अ, चांगली फिल्म केली, मला चार मैत्रिणी एक मित्र भेटला आणि आमचे विजय सातघरे, सचिन वर्तक असे प्रोड्युसर डिरेक्टर मिळाले.
कसा एक्सपिरियन्स होता आजचा?
अ, खूप छान. अ, आजचा म्हणजे अ, काय गुढीपाडव्याच्या दिवशी आपण अ, साडी वगैरे नेसतो आणि गुढी उभारतो, पण नऊवारी साडी नेसून सगळे दागिने, मराठमोळे दागिने घालून तयार होणे फक्त शूटिंगच्या निमित्ताने शक्य होतं.
पण अ, प्रत्यक्ष कधी गुढीपाडवा साजरा करणार आहेस पर्सनल आयुष्यावर?
आम्ही पण वाट
नाही, तुझ्या अ, तुझ्या ह्याच्यात म्हणजे आम्ही सगळेच वाट बघतोय आदितीचे <laughs> कधी. हा.
<laughs> जा. अ, लवकरच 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 अ, लवकरच लवकरच लवकरच.
सांगू वांगी नाही सच्ची हाय कहाणी, अर वाटून घेऊ दादला म्हणल्या पाच भणी.
तुम्हा सवती सवतीचं सख्य पाहून बरं वाटलं?
कसं काय?
कारण मीच तो तुम्हा पाच जणींशी लग्न करणारा, तुमचा होणारा नवरा.
प्रेक्षकांना अशी विनंती करतो की जरूर आमचा सिनेमा पहा. आवडला तर खरंच शाबासकी शाबासकी द्या, नाही आवडला तर कान धरा. कारण जसं आम्हाला वाहवा पाहिजे असते तसं तुमचा हक्क आहे की चुकलं तर शिक्षा द्यायची, पण बघा आधी आणि मग त्या त्यावर रिॲक्शन.
आणि थिएटरमध्ये जाऊन बघा, पायरेटेड सीडीज बघू नका प्लीज, आमची विनंती आहे.
गुढीपाडव्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आम्हा अ, paach naar ek bejaar तर्फे सामच्या सगळ्या प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.